नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Maharashtra exam updates and preparation या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आपण एक Playlist सुरू केलेली आहे ज्याच्यामध्ये आपण Current Affairs जुलै दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघत आहोत व त्याच्यामध्ये आज एक नवीन अशी Playlist बनवली आहे ज्याच्यामध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्या आपल्याला इथे पंचवीस प्रश्न आपण त्याचे घेतलेले आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे काही योजना आहेत त्याचे प्रश्न आपण अपेक्षित करतो जनरल अवेअरनेसचे प्रश्नामध्ये सरळ सेवा भरती किंवा कोणतीही जे भरती आहे ज्याच्यामध्ये जी के आहे, रेल्वेची भरती असो, तलाठी असो, कृषी सेवक असो, ग्रामसेवक असो, याच्यामध्ये योजनाबद्दल प्रश्न हा हमखास असतो. तर आपण आज पंचवीस असे योजनावरचे महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत ज्याच्यामुळे तुमचा सरावही चांगला होईल आणि या प्रश्नाचा तुमचा अभ्यासही चांगला होईल आणि तुम्ही किती प्रश्नाचे उत्तर योग्य देऊ शकता ते तुम्हाला या व्हिडिओ मार्फत बघायचं आहे. तर जास्त वेळ न करता आपण सुरू करूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. महाराष्ट्र सरकारने मुलीचे शिक्षण आणि आरोग्य यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? माझी मुलगी सावित्री, माझी मुलगी भाग्यश्री, माझी कन्या भाग्यश्री, कन्या उज्ज्वल योजना. तर बघा याचं उत्तर आहे माझी कन्या भाग्यश्री. तर हा याचं उत्तर आहे माझी कन्या भाग्यश्री हा ही योजना सुरू करण्यात आली आहे. चला बघूया दुसरा प्रश्न. माझी कन्या भाग्यश्री ही योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? पंधरा ऑगस्ट दोन हजार सतरा, एक ऑगस्ट दोन हजार सतरा, सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा, आठ मार्च दोन हजार सतरा. तर बघा याचं उत्तर येईल एक ऑगस्ट दोन हजार सतरा. त्यानंतरचा प्रश्न बघूया. माझी कन्या भाग्यश्री या योजनेचे मुख्य हेतू कोणते आहे? मुलींचे शिक्षण आणि आरोग्य, मुलींच्या भविष्यासाठी आर्थिक व्यवस्था, मुलींचा जन्मदर वाढवणे, वरीलपैकी सर्व. तर बघा हे सगळे वरीलपैकी सर्व जेवढे ऑप्शन आहे सगळे याच्यामध्ये येतात. त्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांचे उच्च शिक्षण अबाधितरित्या पूर्ण करावे यासाठी कोणती योजना राबवली जाते? माझी कन्या भाग्यश्री, उज्ज्वल योजना, स्वाधार योजना, श्रावणबाळ योजना. तर याचं उत्तर आहे स्वाधार योजना. त्यानंतरचा प्रश्न घेऊया. स्वाधार योजना ही महाराष्ट्र सरकारच्या कोणत्या विभागाकडून दिली जाते? बघा ही स्वाधार योजना जी आहे समाज कल्याण विभाग, शिक्षण विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आर्थिक विभाग. तर तुम्हाला सांगायचं आहे कोणती विभागामार्फत ही योजना दिली जाते. तर याचं उत्तर आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. त्यानंतरचा प्रश्न घेऊया. स्वाधार योजना कुणासाठी दिली जाते? म्हणजे कोण कोण घटक याच्यामध्ये समाविष्ट आहेत? अनुसूचित जाती व नवबौद्ध, मागासवर्गीय, खुला वर्ग की वरील सर्व. तर याचं उत्तर आहे अनुसूचित जाती व नवबौद्ध.
त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यातील पासष्ट आणि पासष्ट वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आर्थिक सहाय्य करण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? माझी कन्या भाग्यश्री, स्वाधार योजना, श्रावणबाळ योजना की राम योजना? तर याचं उत्तर आहे श्रावणबाळ योजना. त्यानंतरचा प्रश्न घेऊया. श्रावणबाळ योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार ज्येष्ठ नागरिकास किती वृद्धापकाळ निवृत्ती वेतन देते? तर वार्षिक सहाशे रुपये, दरमहा सहाशे रुपये, वार्षिक हजार रुपये की दरमहा हजार रुपये? तर याचं उत्तर येईल दरमहा सहाशे रुपये. त्यानंतरचा प्रश्न आहे, श्रावणबाळ योजनेचं मुख्य उद्देश काय आहे? कमी उत्पन्न, वंचित नागरिक, आर्थिक दुर्बल घटक यांना आर्थिक प्राधान्य करणे, ज्येष्ठ नागरिक आणि सामान्य गरीब यांचे जीवनमान सुधारणे, ज्येष्ठ नागरिक यांना सुरक्षा देणे आणि आर्थिक सुरक्षा देणे, वरील सर्व. तर हे वरील सर्व येईल याच्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, दारिद्र्य रेषेखाली जीवन जगणाऱ्या आणि निवाऱ्याची व्यवस्था नसलेल्या गरीब नागरिकांना कोणती योजना सुरू केली आहे? श्रावणबाळ योजना, स्वाधार योजना, माझी कन्या भाग्यश्री, रमाई आवास योजना. तर याचं उत्तर आहे रमाई योजना. त्यानंतरचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी सौर ऊर्जेचा वापर करून कोणती योजना राबवली जाते? बघा, हे आता नवीन योजना आहे. तर रोजगार हमी योजना, शेततळे योजना, श्रावणबाळ योजना, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. तर बघा, याचं उत्तर आहे कृषी पंप योजना. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारने तरुणाचा कल उद्योग व्यवसाय याकडे जावा म्हणून कोणती योजना सुरू केली आहे? कृषी पंप योजना, स्वाधार योजना, माझी कन्या भाग्यश्री की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम? याचं उत्तर तुम्हाला आलेलं असेल मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. त्याच्यानंतर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम को योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? बेरोजगारी कमी करणे, तरुणांनी स्वतःचे व्यवसाय उद्योग उभे करणे, तरुणांनी स्वावलंबी व्हावे, वरील सर्व. तर बघा, याचं वरील सर्व उत्तर येईल. प्रश्न आहे, शेतीच्या उत्पादनमध्ये वाढ करून सतत पाणी टंचाईवर मात करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, मागेल त्याला शेततळे योजना की वरील सर्व? कोणता येणार आहे? बघा, शेतीच्या उत्पादनमध्ये वाढ करण्यासाठी पाणी टंचाईवर मा मात करण्यासाठी एकच याच्यामधली योजना दिसत आहे, मागेल त्याला शेततळे योजना. त्याच्यानंतर बघा, मागेल त्याला शेततळे या योजनेचे मुख्य उद्देश काय? कोरडवाहू आणि पावसावर आधारित शेतीसाठी पाणलोट व जलसंवर्धन माध्यम देणे, जलसिंचनची उपलब्धता वाढवणे, संरक्षित व स्थायी सिंचनाची सुविधा निर्माण करणे, वरील सर्व. तर याचे उत्तर वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा म्हणून महाराष्ट्र कोणती योजना सुरू केली आहे? मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, रोजगार योजना, महास्वयं रोजगार नोंदणी महाराष्ट्र योजना, वरीलपैकी नाही. तर याचं उत्तर आहे महास्वयं रोजगार नोंदणी.
ग्रामीण भागातील महिलांचे सशक्तीकरण करण्यासाठी केली आहे? माझी कन्या भाग्यश्री, श्रावणबाळ योजना, उज्ज्वला योजना, महासमृद्धी महिला. याचं उत्तर येईल महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजना. त्यानंतर अठरावा प्रश्न बघूया. महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजनेचा मुख्य उद्देश काय? स्त्रियांची निर्णय क्षमता वाढवणे, महिलांचे सक्षमीकरण करणे, अ आणि ब दोन्ही का वरीलपैकी नाही? तर याचं दोन्ही उत्तर येईल अ आणि बी. त्यानंतरचा प्रश्न, शहरात आल्यानंतर ग्रामीण भागातील गरीब लोकांना, विद्यार्थ्यांना जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी स्वस्त दरात जेवण मिळावे यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती योजना सुरू केली? याचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. श्रावणबाळ योजना, महास्वयं रोजगार नोंदणी, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, महाराष्ट्र शिवभोजन योजना. तर याचं उत्तर हेच आहे, महाराष्ट्र शिवभोजन योजना. तर बघा, महाराष्ट्र शिवभोजन योजना अंतर्गत प्रति थाळी इतके पैसे आकारले जातात. किती रुपयाची थाळी मिळते शिवभोजनमध्ये तुम्हाला या चार ऑप्शनपैकी सांगायचं, पंधरा, दहा, पाच, वीस. तर याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे, दहा रुपये. त्यानंतर पतसंस्थामार्फत छोटे व्यावसायिक, किराणा दुकानदार, मजूर तसेच निम्न मध्यमवर्गीय यांना वित्तीय सेवा देण्यासाठी कोणती योजना राबवली जाते? महास्वयं रोजगार नोंदणी योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, श्रावणबाळ योजना, महाराष्ट्र पंडित दीनदयाल उपाध्याय क्रेडिट सोसायटी योजना. तर बघा, याचं उत्तर येईल Maharashtra Pandit Deendayal Upadhyay society deposit protection योजना. तर जंगलाचे व वनाचे संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती योजना राबवली आहे? माझी कन्या भाग्यश्री, पर्यावरण, महाराष्ट्र कन्या वन समृद्धी योजना की वसुंधरा योजना? तर याचं उत्तर येईल महाराष्ट्र कन्या वन समृद्धी योजना. त्यानंतरचा प्रश्न घेऊया आपण. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी व कर्जमुक्त करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती योजना आहे? मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, स्वाधार योजना, मागेल त्याला शेततळे योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेती कर्जमुक्ती योजना. तर याचं उत्तर येईल महात्मा ज्योतिराव फुले शेती कर्जमुक्ती योजना. त्याच्यानंतरचा प्रश्न घेऊया आपण. ग्रामीण तसेच शहरी भागातील कुशल किंवा अर्धकुशल कामगारांना त्यांच्या कौशल्याप्रमाणे रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? महास्वयं रोजगार नोंदणी योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, महाजॉब्स पोर्टल योजना की वरीलपैकी नाही? तर याचं उत्तर येईल महाजॉब्स पोर्टल योजना. चॅनलवर अशा प्रकारची Playlist पूर्ण जुलै महिन्यापर्यंत होणार आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा ही Playlist सुरू राहणार आहे. त्याच्यासोबतच इतरही विषयावर आपण प्रश्नसंच आणणार आहोत. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि असेच महत्त्वपूर्ण प्रश्न जे तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच याच्यापैकी एखादा प्रश्न तर नक्कीच येणार आहे याची खात्री आहे. म्हणून या या प्रश्नांचा सराव करण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे आणि या प्रत्येक प्रश्नाचा सराव करणं गरजेचं आहे. चला, नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया आपण.
महाजॉब्स पोर्टल योजना मागचा उद्देश काय आहे? रोजगार सुलभतेने शोधता यावा, उद्योजकांना कौशल्यपूर्ण कामगार उपलब्ध व्हावे, की कुशल आणि अर्धकुशल कामगारांना रोजगार संधी देणे, की वरीलपैकी सर्व? तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर बघा, आज आपण पंचवीस प्रश्न खूप महत्त्वाचे महाराष्ट्र शासनाच्या योजनेवर घेतले आहेत. अजून याच्यावर आपण अजून एक पुढचा व्हिडिओ सुद्धा पंचवीस प्रश्न घेणार आहोत, जे पण महाराष्ट्र शासनाच्या योजनेवर असणार आहे. तर या पुढे पण आपण दुसऱ्या विषयाचे पण प्रश्न घेणार आहोत. सोबतच जनरल नॉलेज, करंट अफेअर्सचे प्रश्न तर रोज येतच आहे. तर आपण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, आपला चॅनल मोठा करा आणि गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण या परीक्षेचा अभ्यासाचा प्रश्नाद्वारे सराव करता येईल. व तुम्हाला जर पाच हजारपेक्षा जास्त प्रश्नाचा प्रश् प्रश्नसंच जर तुम्हाला पाहिजे असेल पी डी एफ स्वरूपात, तर तुम्ही मला माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता व नव्याण्णव रुपये एवढ्या कमी दरावर तुम्हाला एक पाच हजारपेक्षा जास्त प्रश्नसंचाचा तुम्हाला पी डी एफ पाठवेल, जेणेकरून तुमच्या जनरल अवेअरनेसचा, जी केचा संपूर्ण अभ्यास त्याच्याद्वारे होणार आहे. तर धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला प्रेम द्या आणि समोर वाढवा, जेणेकरून आपल्या चॅनलचा प्रश्नसंचाचा जो प्रभाव आहे इतरही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. धन्यवाद.